काय नाही टाकलं.
कशाला आलं टाकायचं होतं?
अशी वांग्याची भाजी झाली आहे.
पतीला आमच्या आज गुरुवार आहे.
मला गुरुवार आहे.
तुम्ही कधी तुम्ही कधी ठरवलं?
वांग्याची भाजी. वांग्याची भाजी.
काय सांगायचं सर?
अक्षरशः वास आला ना, तोंडाला पाणी सुटतं. एवढी छान झाली.
होय का सर? बरं, तिला लई नको हिंड हिंडळ सांडळ करू नको तिची. घरच्या वांग्याची भाजी. आणि माझ्या ताईसाहेब मला म्हणले, अक्का अगं तू दाजींना असं वाटीत वगैरे का देत नाही जेवायला?
त्यांना खाताच येत नाही तसं.
खाताच येत नाही वाटीत तर काय करायचं?
सवय आहे ना त्याच्यामुळं.
आणि भाकरी मी अशीच वर भाजते. तुम्ही सांगितल्यापासून सगळ्यांनी की दाजींना आहे ना असं गॅसवर नको भाजत जाऊ, असं तर हे असं जेवण असतं मस्तपैकी सकाळ सकाळ.
तव्यावर भाजायची.
कोण आहे दुकानात?
नाश्ता आहे.
पतिदेवांना जेवाय द्यावं लागतं खाताना. पतिदेव जेवा.
वाटकावून लावून नाही तुम्ही.
खायचं तर तुम्हाला चोरूनच असतं.
<laughs> नाही पण तरी.
वाटीत आमच्या जेवण करत नाही तर टिकून टिकून खावं लागतं.
प्रथा आहे आमची ती.
असं कसं एकदम चुरून खुसकरून.
या नाश्ता करायचा ही गोष्टी.
दिसाना झालाय तुम्ही तर.
Bye bye.
आता भाजी.
हा एक भाकरीचा नाश्ता.
साधा सोपा आणि सरळ.
चल ये रुबी, चल रुबू. काळ्या आहे ना आमचा, हा रुसला होता आणि बरोबर 15 दिवस रुसलेला. तिला आणली ना मैत्रिणींना की हा 15 दिवस रुसला होता. काळ्या, ए बापू, इकडं बघ ना. अजून पण थोडासा ॲटिट्यूडमध्येच आहे, पण झाला आहे बऱ्यापैकी नीट.
आज पाऊस पडतो इकडं. मसाला काय बंद नाही बाबा. आणि जसा पावसाळा लागला उलट तशा ऑर्डर वाढलेत.
आणि हे असा मसाला भरून ठेवला पॅकिंग करून माहिती का?
आम्ही फिरायला जायचं होतो.
असा मसाला भरून ठेवलाय.
आमच्या प्रतीक्षाला आम्ही फिरायला जाणार होतो.
होतो.
आमचं ठरलं होतं मे महिन्यामध्ये फिरायला जायचं, पण आता संपली, पावसाळा चालू झाला.
होतो. मम्मी.
काय?
ऋतू हा बदलत असतो.
मग ऋतू बदलला की माणसाने बी बदललं पाहिजे. आता पावसाळा लागलाय, पावसाळ्यात दऱ्या खोऱ्या असते त्या वड्या.
रेश्मा रवींद्र शिंदे.
काय म्हणते?
यांचा फोन येत आहे. पण इथं नानींनी एवढं सगळं खोबरं बारीक केले. नानी, एवढं का किसलंय?
तीच का कशामुळे?
खोबरं खिसूची अर्धी चेष्टा आहे ग.
मशीन हो बंद पडली नानी हाताने चेष्टा केली, मशीन नाही बंद पडली आणि एवढं खोबरं खिसणं शक्य नाही हाताने.
हा.
मशीन चालूच आहे. नानींना आता मशीनवर 2 मिनिटात खिसला आणि तर नानी भरून ठेवतायत.
नाणीची चेष्टा केली. नाणीची चेष्टा करते. अगं नाणींची चेष्टा करते का?
असू द्यावं नानी, तुमची तरी कोण चेष्टा करायची?
नाही करावा मोठ्या माणसांची, म्हातारा माणूस आहे.
म्हाताऱ्या माणसाची चेष्टा कोण करायची नानी?
का वैभवच शिकली तू पण.
हा, तुझ्याकडे बघायला आलंय का?
<laughs>
तेवढा लाडू तेवढा दिसतोय आणि
होय.
आड्याला ठेवला होता की आता.
मी नाही ते बाहेर ठेवले, पुढचंच वेगळं.
यायचं मग तू रपाट ती मारायची.
रपाट मला म्हणलं आमचं धपाट कुठं या, म्हणलं हाय बाबा तिकडं.
कसलं धपाट? हा ते खायचं होय.
काय सांगायचं तुम्हाला, कुणाचं बी वाटत नाही एवढं इजांचं बी वाटतंय मला.
इकडं पॅकिंग.
अशी इज हा हा केलं की पाव वा लाईट लगेच जाते या.
मग तर
इजनी एक हाक मारली का नाही की लाईट लगेच जाते, कुठं जाते काय माहिती.
मग हे काय सगळं भरायचं.
मग मम्मीचा जीव रडकुंडी होतोय का?
आता कशाचा रोड कुठे तो शेंगदाणा बाजून ठेवले ती जाऊ लाडू करायला तिकडे एका कढईत केलं तवर इकडलं
कुठे
कढईत बघ ना तू पांढऱ्या
या का? असे लालसर भाजून ठेवलेत.
ते काय कुठे की अजून ते दुसरं सुकाय ठेवलेत तवर तो
कुठं? हा लाडू आहेत ना ते सुकायला ठेवलेत.
ती सुकाय ठेवली.
अगं हो इकडं तवर ही काढलं संपलं.
हे संपलं तोवर ते तेवढे राहिलेत.
आता ती बारीक बारीक करावं लागेल अजून.
तरी आमच्या काकू नाही तो.
आणि हळद संपली तवर हो का, हळदीचं तीनच पुढं राहिलं.
आता परवा दिवशी तर केली होती की
परवा दिवशी तर केली ती मैत्रिणी,
परवा दिवशी तर नानी जेजुरीला जाऊन आलता.
अर्ध ठीक आहे, परवा दिवशी हळद केली ती किंवा तीनच पुढं राहिलं तिथं.
जाऊ दे आता उद्या करू.
आणि जीव तर माझा घाबरा गुंड्या झालाय, पाऊस यायला लागल्यावर मी तर घाबरल्यावर झाली.
लाईट गेली ना लवकर येतच नाही, त्याच्यामुळे अवघड होतंय थोडं थोडं.
कष्टिक लय अवघड झाले. काश्मीरी मिरची पावडर अर्धा किलो.
आणखीन किती राहिलेत ॲड्रेस?
हा वीस राहिलं तर
ॲड्रेस किती राहिले? एवढं झालं, आणखीन पॅकिंग बाकी आहे.
तिने लय पटपट केली इकडे.
ती पावसाला भेट भेट.
fast, I can run fast, you can run fast,
120.
हा हे काय होतं?
you can run fast. Kashmiri मिरची पावडर अर्धा 60,000. नमस्कार मैत्रिणींनो, सगळं कुरिअर बिरियर पॅकिंग केलं ओकेमध्ये आणि आता मस्तपैकी पाऊस येतोय आणि आता वाजलेले आहे संध्याकाळच्या 5:45 आणि आता मस्तपैकी उरकायचं, तोपर्यंत दाजी येते इथं, मस्तपैकी गाडीत बसायचं, छानपैकी आईच्या घरी जायचं. आई तवर धपाटी करते, धपाटी करायचं चाललंय तिची, जायचं छानपैकी धपाटी खायची. आणि मटकीची भाजी पण केली. फोन आलता <laughs> आईचा, आई मला म्हणली मनीषा मटकीची भाजी आणि धपाटी केली, तू कुठं अशी का आली या. आणि आता मस्तपैकी धपाटी खाऊन यायचं.
गणेशला आणायला जायचंय. आणि असं पाऊस येतोय त्याच्यामुळे लई छान वाटतंय मला. आता कुठेतरी फिरायला जाणार आहे मैत्रिणींना मी पुढच्या आठवड्यामध्ये. ज्यांना कोणाला मसाले घ्यायचेत ना त्यांनी ह्या आठवड्यातच ऑर्डर टाका मला, कारण का अख्खा उन्हाळा 4 महिने झाले मी कुठंच गेलेलं नाही फिरायला. मग आम्ही असं लांब ड्रायव्हिंगला जाणार आहे. <laughs> होय आत्या. आणि लय जण आहे ते आमच्या बरं, तुम्हाला कळेल पुढं पुढं कोण कोण आहे ते. जाणार आहे एक 5-6 दिवस नाही येणार मी, 8 दिवस धरून चालायचं. त्याच्यामुळं ज्यांच्या कुणाच्या ऑर्डरी टाकायच्यात त्यांनी मला ह्याच 5-6 दिवसात टाका. आणि मग मी बघू आता सांगते तुम्हाला पुढं पुढं सरप्राईज आहे ते. कारण का आपले मनीषा मसाले बिझनेसला आता 3 वर्ष पूर्ण होतात इथं आत्ता 2 जूनला. आणि माझा बिझनेस पूर्णपणे आता सेट झालेला आहे. अजिबात सुद्धा इकडे तिकडं इकडे तिकडं नाही आता. डायरेक्ट लय काय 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 जणांनी, पण काय नाही त्यांच्या नाड्या पडल्या, पण माझा काय बिझनेसला काय नाही पडला. काय काय जण तर म्हणली कशाला मसाला घेऊन खाताय, घरी करून खा, एवढं पैसे देण्यापेक्षा. आणि परत त्यांनीच काय सुरुवात केलं मसालं, पण घ्यायनाच कुणी, घ्यायना बी आणि खायना बी. आता बरोबर असं असं बी जी ज्याला बोलली करायची त्यांना बरोबर जाऊन लागणार. पण काय फरक पडत नाही ताना ताना केलं तरी मला, आपण खरं तीच बोलत असतो. चला आईच्या घरी जायचंय, आई धपाटी केल्यात आईने. आता दाजी आल्या तर बघा फक्त माझी शेपलपट्टी तुम्ही दिसत आहे का काय काय राहतंय.
काय झालं रे?
तुम्हाला सांगितलं होतं का नाही लवकर या?
तुझ्या आईच्या घरी जायचंय आणि उशीर करते या.
कुठं जायचंय?
तुझ्या आईच्या घरी जायचंय.
माझ्या आईच्या घरी.
हा, आणि म्हणली उरकून बसली ना, असं झालं आणि तसं झालं अजून. हा.
कसं आहे बघितलं का, कशी शिवी दिली दाजीने, ऐकली का?
काय आता तुझ्या आईच्या घरी जायचंय म्हणलं. शिवी झाली का?
तुम्हाला म्हणलं होतं का नाही मॅ दाजी कसं करताय ना कालवा केला का नाही?
ए,
आता ही कानातलं इकडं, ही कानातलं इकडं कसं दिसतंय मैत्रिणींना सांगा.
आता मग हे म्हणजे 2 तास झालं उरकून बसली ना, असं झालं, तसं झालं.
हाय का दुनियात तरी कोणाच्या कानात इकडं चमकी इकडे?
इकडून बघितलं की असं दिसतंय, इकडून बघितलं की असं दिसतंय. आता ना इतकं पटकन उरकते का नाही बघा तुम्ही, इतकं झटकन उरकते का नाही. आत्या बसल्या होत्या म्हणून बसली होती, आशा आत्या आलत्या, सकू आत्या होत्या, पोरं बसा किंवा पतीला तर अजून माहितीच नाही आईच्या घरी जायचंय. हा चला ये दिदे, आईच्या घरी जायचंय, धपाटी केल्या आईनी. चल लवकर उरक.
काय असं म्हणल्यावर कसं अवघड आहे.
हा का
हम्म?
बापूंनी ह्यांच्यात काय बघितलं अजून मला कळलं नाही.
बापूंनी मुकडा बघितला.
नुसतं बापूंनी तोंड बघून दिलंय फक्त,
हा, मुकडा बघितला. मुकडा आहे तर शेकडा आहे, नाही तर काय त्याला एक चाक बी नाही. दोन चाक आहे.
असं काही नसतं.
बघा आम्ही एकसारखे आहे का ना उंचीला बघा. आता हे कोंबडा असल्यामुळे त्याला जरा उंच दिसतोय. काय? हम्म.
काय बघितलं असं दाजींना सांगा बरं.
जोडा
बापू तुम्ही काय बघितलं ह्यांच्यात?
जोडा म्हणतात ना, जोडा आहे तर सगळं आहे.
आणि लग्न केलं तेव्हा एवढी एवढीच होती मी, आता बघा कसा खांद्याला खांदा लागलाय.
माझे डबल झाले.
नाद करायचा नाही आपला.
पहिले माझ्यापेक्षा छोटी होती.
मग कसं वाटतं तुम्हाला बायको? कशी आहे तुमची बायको?
फिटनेस मध्ये पाहिजे, ओव्हर फिटनेस आहे.
कळलं का?
राईट फिटनेस पाहिजे.
हा कसं आहे, एवढं काम करून बी बायको कशी पाहिजे फिटनेस मध्ये, नाजुका नाजुका पाहिजेत, नाजुका. नवरा आहेत ना असं उशा खालचं उगाच म्हणतात का माणसं, नवरा असा उशा खालचा नाग असतो, कधी बी असा फणा काढून बसतो. अयो गुम बाय, तू पार घरात आलतीस हो.
अयो,
सगुना गुणाच बाळ हे तान गवळ्यात हिंडे राधा.
तू काय म्हणली? नाजुका पाहिजे.
नवराला नाजुका पाहिजेत.
नाजुका नाही पाहिजे, हाय यात पण
काय नाही, तुम्ही खरं बोलला, बायको फिट पाहिजेत.
स्ट्रॉंग मध्ये फिट पाहिजे असं. कसं का असं सगळ्यांनी तसं नाही, सगळ्या बायकांनी फिट राहायला पाहिजे.
काय नका सांगू आता, खोटं बोलला तुम्ही. तुम्हाला बघायचं का? थांबा.
हॅलो, चाललंय बघा सासरवाडीला.
हा आता कसं वटणी आलं.
हा,
मग अशी काय म्हणलं होता?
सासरवाडीला चाललंय.
नाही, हे ज्या आईच्या घरी चाललोय म्हणलं होतं.
आता बसले होते, मग मला ताप आला.
ताप आला नाही, दरवेळेस आम्ही उरकून बसलेलं असलं की ही येत नाही तर.
बर, त्या गोष्टी.
चला आता. हा रुबील न्यायची ना?
हा, कशाला रुपये तिथं कुत्र्याचं कळ आहे.
चला बर,
कुत्रे.
तर पडलाय मस्त. आता दिवस मी आणि निघतो आम्ही.
गाडी चांगली शिकायची, लायसन काढायचं, ड्रायव्हर लायसन.
अगं पण शिकवल्याशिवाय कशी शिकन गाडी मी?
हिथं कुठं काजळला चालले अहो अंधार.
दुसरीकडे कुठं जाते मी?
कुठं म्हणजे सकाळचं पहाटे झाला उठायचं आणि रोज बापन दोघांनी चक्कर हाणाय जायचं, काय प्रॉब्लेम नाही.
खरंय बाबा.
संध्याकाळचं मैत्रिणींना गाड्या येते त्या जाते, ते माणसं पेलेली ही असते ती सगळ्या तुम्हाला सांगते, आलं एखादा अंगावर म्हणजे येईन का नाही आपल्यावरच.
हा म्हणजे आता परत मी गाडी शिकले का नाही, ट्रेन झाली ना, तर मी माणसांना म्हणणार नाही नाही, मला फक्त दिवसाची ती संध्याकाळची आमच्या मम्मी शिकली नाही का तर आमची मम्मी देत नव्हती गाडी.
आता हो का दुधाला ह्याला माणसं जाते ती कशी बी आहो, काय तुम्हाला
काय नाही घालू.
काय पिऊन येतात होय दुधाला ती?
सांगायचं. दुधाची नाहीत पेत पण बाकीची पेलेली असतात की.
एखाद्या अंगावर घालून का सगळ्याच घालू.
एक तर पाऊस येतोय, गाडी स्लिप झाली, काय झाली, काय करायचं?
मम्मी फोर व्हीलर आहे ती, फोर व्हीलर कशा स्लिप होईन?
का फोर व्हीलर गाड्या स्लिप होत नाहीत का? आलं का नाही कुत्रू भया.
<laughs>
अगं मम्मी कुत्रे येते, आपल्या गाडीला ब्रेक आहे, दोन आहेत.
बस बच गया.
तिने काय केलं माहितीये का त्या दिवशी दीदीने?
थांबा पप्पा, ती सांगन मी काय केलं. सांग काय केलं.
काय केलं काय माहिती, गाडी हो का आ आ गाडी याचं म्हणलं वाटा फुटला.
नाही नाही तू सांग, तू आधी सांगायचं.
एक तर त्याला अजून कलर नाही बंगल्याला, त्या बंगल्याच्या वाट्याला.
काय नव्हतं झालं, चुकून आहे ना
200च्या स्पीडने गाडीचं हे दाबलं होतं तिच्या, 200च्या
200च्या स्पीडला रेस असते तेवढी फुल रेस.
फुल रेस केली ती.
हँड ब्रेक होता, चुकून माझ्याकडून क्लचच्या ऐवजी ब्रेकवर आणि रेसवर पाय होत.
आणि ती कुठं माहितीये का घरा दाराच्या पुढं. कसं आहे चुकून.
पण गाडी एवढी वाजली तरी मी असं घाबरून पाय नाही सोडले दोन.
आपला लय बारीक जीव आहे, बारीक जीव आहे आपला लय. अजून आपली आपला अजून लय.
21 वर्षाची मी,
पाय सोडला असत तर काय झालं असत?
मग तेवढी मला बघा बरं, एवढी रेस होऊन एवढी मी घाबरली का? नाही की नाही बाबा, खरं सांगा, दुसरं कोण असतं तर पाय सोडलं असतं का नाही?
नाही नाही तू कुठली घाबरली अगं, तू जाधवाचं पिल्लू आहे ना तू.
दोन्ही गेली असती का नाही पुढं?
पाय सोडला की थाट दिसून झाला असता. मग काय नाही ना तू जरा
मी काय केलं का? मी काय म्हणलं, गाडी वाजली म्हणल्यावरती हाय असं थांबायचं, पुढे गेली का?
नाही.
नाही गेली.
बघा जाधवाचं पिल्लू
तेवढं मला माहिती, म्हणून मी हँडब्रेक अगोदरच काढत नाही.
कसं आहे माहितीये का, मूर्त्या लहान आहेत हो, पण कीर्त्या लय महान आहेत. जी कुणी करत नाहीत ती ही कीर्त्या करते त्या. तण कसं केलं बघा की.
अभी तो बाकी है पिक्चर.
आता बघ एवढा मोठा हायवे, त्यातनं सुद्धा तुला असं वाटतं का माणूस माझ्या अंगावर गाडी घालीन?
नको आहे
पप्पाला काही नाही, जाऊ दे.
बरं काजड मध्ये गेल्या
कुठं कालर मध्ये त्या खडकात. पप्पा मला तुम्ही सांगता दगड अगोदर साईडला काढ.
गाला काजळमध्ये गेले.
माझेच पैसे झाले. काय लागेल?
काय झालं?
किती वापरतीन ती?
हा
गावरान तडका आणलाय.
आजीचा खाऊ आणलाय.
काय आणलं असं ओळखा बरं मैत्रिणींना. मिसरीच्या पुढे घेऊन आली यायला. काय लाज बीज वाटते का नाही? माणसं मिसऱ्या सोडायचं बघते ती, तू मिसरीच्या पुढे घेऊन आली या.
ते ऐकते कोणाचं?
मग ऐकत नाही मग तुला.
किती आनंद आहे.
त्या माणसाला ना.
अहो, मिसरीच्या पुड्यावर ध्यानात आलं बरं का. लय मार खाल्ला होता मी आईचा. तुम्हाला सांगू का स्टोरी? सांगते मैत्रिणींना.
पप्पा, कसला कसला?
शनिवारची शाळा होती मैत्रिणी, शनिवारची शाळा होती तिथे आणि मग आईने मला सांगितलं शाळेत आल्यावरती, रानू आका दोघी जणी, रानू आका म्हणजे माझी चुलत बहीण, आईचा त्यांची ज्वारी काढायची चालली होती चंद्रवाणीच्या रानात, चुलतीच्या, माझ्या चुलत चुलतीच्या.
येते. हा. हम्म. हम्म.
मला म्हणलं डुबळी मिरची न्यायला ये आहे बरं का.
हम्म.
मग शाळेत आलो आम्ही 12 वाजता, 11 वाजता शाळा सुटली, 12 वाजता आलो की गेलो गेलो ना आईला आणि आम्ही गेल्यावरती सायकल घेऊन गेलती मेन रानू आका आम्ही.
हम्म.
आणि ज्वारी काढायची झाली.
हम्म.
आणि आई म्हणली एवढी पात लावतो चंद्राने. त्या म्हणले बसा तुम्ही झाडाखाली. बसलो. आता आईचं मिसरीचं गटुडं होतं तुम्हाला सांगते. आणि मला काय ध्यानात आलं काय माहिती, ती काळी माती बसले बसले ध्यानात आलं माझ्या.
हम्म.
काळी माती होती आणि ती मिसरी होती त्यातमध्ये आणि ती काळी माती खाली. मी काय केलं, मिसरी दिली ओतून आणि काळी माती चाळून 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 बसून हाताने अशी अशी चाळून चाळून आहे ना त्या मिसरीत मिसळली.
हम्म. हा.
बाकीची मिसरी दिली ओतून. आता चंद्राने त्या आल्या, आले की पहिला गुळणा केला.
हम्म.
केला की ह्या जेवाय काय सुटल्या नव्हत्या, जेवायच्या नव्हत्या अजून एक पात लावायची होती, कारण का आम्ही 12 वाजताच गेलतो, 12 एक 12:30 वाजता. आणि चंद्राने म्हणले आता मिसरी. चंद्राने घेतली हातात, आईने घेतली, आधी घेतली चंद्राने. असं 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 दात घासायला लागलं की घसरायची काळी माती दातावर. कशाचं काय, आईने बी घेतली की आईला लागली घसरायला. आता माझा नाद, मला आला हसायला. मी पराक्रम केलेला असं मला काय माहिती इतका मोठा पराक्रम असतो तो.
हा.
आणि मला हसायला आलं आणि मग रानाका म्हणली तिने माती म्हणजे ह्यांचे दाताला काळं लागले. आम्ही हसली. मग मी मला माती टाकली. कशाच काय, आईने लय मेहनतीने मिसरी ती काटकं बिटकं भाजून केलेली.
हा.
आय धरडी कुळहान धरडी कुळहान. त्या आईने मला सगळ्या रानात ना अशी पळावली का नाही तुला सांगते, अशी हाणली का नाही. मी गावाना आईने ढेकळानेच हाणली मला. बया ढेकूळ बी ती सायकल बी तिथं, सगळं तिथं, ढोळे मिरच्या तिथं. घरी आली वरल्या शेतावरून, इतक्या लांब इथं राहणं इथनं.
हा.
घरी गेली बाया, म्हणलं आता मरलीच संध्याकाळी आई घरी आल्यावर. परत चंद्राणीचं दुकान होतं किराणा मालाचं ना. राणीला म्हणलं मला पहिलं काटकं दे बाया. काटकं घेतली, ती चूल पेटावली, त्या तव्यात भाजली, ती गार केली, ती कुटली, सगळा कार्यक्रम केला.
हा.
सो आणि तिचं ती कोणा तोंड बांधू बांधू कुठली मिसरी आईची आणि परत रानात नेऊन दिली. तिला म्हणलं हे तुझं गठुडं मिसरीचं, मला तो हाणायचं नाही म्हणलं अजिबात.
हा.
आणि तिचं तिच्या अंगा गठुडं फेकलं आणि माझी सायकल घेतली आणि मी घरी पळून आली.
आणि पळून आली.
आणि घरी येऊन सगळं काम केलं मैत्रिणींनो, झाडून लोटून भांडी कुंडी स्वयंपाक बिपाक सगळं केलं, कपड्याच्या घड्या हे घातल्या.
हा. हा.
तवापासनं ना कानाला खाडा लावला, हिच्या मिसरीच्या नादी लागायचं नाही. कुणाच्या नादी लागायचं पण बायांच्या मिसरीच्या नादी लागायचं नाही. बाया गाहून त्यांनी मारते.
आणि आता माणसं मला लई शिवाय टाकतील. मी घेऊन आली ही. पण ते ऐकत नाहीत कुणाचं.
मस्त माहिती आहे आपल्याला मिसरी चांगली नसती, शरीराला कॅन्सर होतो, पण काही नाही, कॅन्सर झाला तरी बाया चालतं, पण मिसरी होणार. एका मिसरीसाठी इतकं मोठं रामायण घडलं होतं साहेबांना ती. झालं.
ती किस्सा मोठा आहे. ताईसाहेब आहेत ना, दादा दोघांची भांडणं झाले, ताईसाहेब माय होते, ताईसाहेबांना माय झालं ती.
पण त्या व्हिडिओत नाही.
हा, त्यांना मी कधी घेतलंच नाही व्हिडिओ मध्ये. मिस्त्रीसाठीच ते दोघांची भांडणं झाली माय लेकराची.
मम्मी म्हणले तुम्ही कधी स्पेशल आला आणि भेटा तेव्हा व्हिडिओ करते.
हा, आता ताईसाहेबांनी माझा व्हिडिओ बघितला तर लक्षात येईल त्याला बरेच वर्ष वर्ष झालं असन. इथनं वळायचंय आपल्याला. मिस्त्रीसाठी लय रामायण महाभारत होतं.
तिलाच नाही माहित पप्पा.
माणसं मिस्त्रीसाठी ना काय बी करू. आपण यांना पाहिलं का?
कस काय बरं
काय रे उंदऱ्या, दाखव तोंड कसलं झालंय तुझं.
उलट बरं पडलाय.
दाखव तुझं बाया.
ती बी येणार आहे आपल्या बरोबर.
होय बाया.
देतो बहिणीने क्रॉक्स धुवून का
तू यायची होय परत.
काढलं पाहिजे क्रॉक्स. नाही, मी बनवलेली नाही सांगता येत मम्मीच्या माझी.
लाईट गेली की बाप्पू.
जाऊ दे, पावसामुळे गेली.
कस काय पाऊस झाला मग तुम्हाला?
वार का वार लय झालं, खांब पडलं.
अजून?
तिथे मला कळलं.
बाबळ पडली झोपायची.
अहो, मला लय वाईट वाटलं, तुम्ही त्या दिवशी रेशमाच्या व्हिडिओ मध्ये म्हणला ना बाबळ पडली.
किती वाजेपर्यंत चालू आहे?
तर काय, मला वनवास झालं.
मी बारामतीतून बोलतोय जाधव.
काय करायचं?
रानातलं
किचन ट्रॉलीचे
आता लिंबात झाड
आता
फक्त दोन बॉक्स आहेत, थोडं मागं
लावा.
लावायचे लिंबाच झाड आणि करतो कोपाटी एक.
टाकायला लावा. हो हो, येईल, एक 10 मिनिटात येते. चालेल.
आणि वरना रेशमा म्हणते बाबळीतली हातरून कुठे येतं.
दुपारी का?
आणली की.
काय ग रेशमा?
आणली, भिजली नाहीत काय नाहीत. गणोरा नाही आली या मनीषा.
माल खाली होऊन येणार का?
ही काय बोकेल न्यायला आली या.
नाही नाही, मागं टाकलं तर मग आपल्याला
मला सकाळी म्हणला घालवा, म्हणलं बरं आहे.
हा.
बारामतीतून सकाळ सकाळ काढून येईल.
पण मी गेलो तिकडे जीवरला.
हा, तिकडं कशाला गेलता?
ते मग होत काम ते एक जणाचं मयत
थांब.
हां हां
झालं
बघ असं
हां,
ते गेलो.
हा.
बारामतीतून गेलं गाडी मग.
दीदी गॅस घ्यायचं
ते मग आलो. मग काय नाही
बरं,
गॅस.
पदशीर चाललंय का तुझं तिकटाचं बरं?
दुपार नंतर भेटेल ना आपल्याला?
हा.
बस बस, तेवढंच पाहिजे.
चालेल चालेल.
चांगलं चाललं.
सुखी असावं ते समजे.
तर माझं
काय नाही हा?
आणि सगळे म्हणतात अगं अक्का बापूंचा शब्द इतकं भारी असतात ना, एक एक शब्द आहे ना लाखात एक असतो माहितीये का?
हो. लाखात एक, लाखात एक.
कुठं पडलं ते?
आणि सुखी असावी.
आणि सुखी असायचा.
सुखी सुखी.
पण काय करायचं, ही आईच बापूंसंग सारखी भांडती.
आता काय खेळजोळ खेळजोळ जेवताना तर मान खाली घालूनच जेवावं लागतं राव.
का ग खेळून जाय.
अगं तू सांग, सकाळ मला म्हणलं मी जायचंय कुठं लागणीवर, हे आपल्याला येणं करायचंय, तुला यावं लागेल.
हा. हा.
म्हणलं येते. माझं उरकते तर म्हणलं मी बनसोडीच इथनं आली.
नाही म्हणलो होतो.
थांबा की तुम्ही का बसा.
हा बर.
तुम्ही थांबा बापू, ए मुंडकं घे खाली तू.
तर मी म्हणलं बरे, मी सांडग्याचं पीठ बी मळलं नाही काय, ह्याची वाट बघते, गुरांना खाया नाही. आम्ही कुठं मातीला रोपड्याला गेल्या, त्या गिरजाचं बहिणीचं सासरं वारलं तिकडं.
हम्म.
मग सांगायचं काम आहे का नाही मी चाललोय मातीला म्हणून?
हम्म.
सांग मग आता काय करायचं तू?
बाप.
आता ह्याच गणित कसं आहे सांगू का?
हम्म.
सांगाव तर बडबड करी.
बाळा, तू काय करते?
हा, मी म्हणलं आपल्या गपचिप आल्यावर काय पोती वाचल ती वाचल, वाचली घडीभर 10 मिनिटं पोती, विषय संपला. हा, पोती वाचून द्यायची आपली. आणि आज ते एखाद्या सवय बडाबडा करायची, लय मनाव धरायचं नाही, माघारी घ्यायची आपली.
आय.
माघारी माघारी काय नाही मग काय मारून टाकते आता घडीभर चौतळण. असू द्या, काय नाही.
तुमचं काय मग? आईने बापूंनी जे सांगितले ते ऐकलं ना?
किडूक नाही काय उचल.
तो म्हणते तू टाकून.
बापूंनी काय सांगितलं?
मला 7च्या पुढे नाही येत ऐक.
कस काय? इकडे बघा, बापूंनी सांगितलं खेळून जाळलं तरी डोक्यात घ्यायचं नाही लय.
हा हा.
आपल्या इथं कसं असतं?
काय पाहिजे? चला, बापूंनी आमच्या मस्त दोन
पण लय बी सारखं घेऊन जुळून आहे.
हा ना, आमच्या आई ना पापड भाजती बया. रेशमा, ते आपल्याला दिलेलं ना ग लिज्जत पापड?
हो, तीच आहे इथं.
आणि त्याला काय काय केलंय आईने आणि त्यांनी तुम्हाला दाखव.
काय गं, नाही नाही, दुसरं काय केलं नाही. धपाटे केले ती तेवढी आणि भाजी केली मटकीची काय माझी.
रेशमा, ही मटकी आहे ना, झाकून ठेवली की अजून त्याला कोंब येते.
अहो, मी आता हे केलं या भांडी काढले.
कोण आलं तर केले असतं. रात्री तर मटकी.
लिज्जत पापडची जी कंपनी ना मैत्रिणी, आम्ही तिथे गेलतो ना, त्यांनी आम्हाला हे पॅकेट दिले होते.
जेवा.
हा बापू, तुम्ही पावसात कुठे निघाला? आणि ह्याच्यात काय आहे रेशमाच्या ह्यांच्या शिकेव काढू का?
इथं हे आणले की ही वाटावं लागणार आम्ही.
ती द्या तुम्हाला तसंच मागायची.
नाही, काय म्हणते?
आंबट लागेल अगं.
अशी धपाटी केल्या धपाटी.
राहू दे मग, हे खा की आता.
हा, हे
साखर साखर घे.
आणि 4 वाजल्यापासून आमच्या आई धपाटी करते आणि रेशमा.
गार झाली ग.
तुम्ही ती बंद करता का?
नाही ना ग, थांब.
ह्याच्यात पडन.
मला ही पातीला काढून दे दम.
अगं राहू दे बाबा.
हा, धर.
लागणारच नाही का?
कोण हाणतंय? काय म्हणते बेळा?
काय नाही, काय नाही. डायनासोर मागं तर की बाजू जास्त बसू दे की, ए. डायनासोर.
माहिती दिला का त्यांनी लय?
नाही नाही.
थोडा कमी द्यायला बरं का, पण लय द्यायला.
हो का
ए, बाबा, तिकडं जेवायचं तिथं का चिडते?
की बाबा काय सांगू?
ज्ञानेश्वरी वटकी काय येड्यागत करते?
आणि आमची आई ना धपाटी का करते माहितीये का मी आल्यावरती? कारण का मला धपाटी आवडतात.
अगं, आळूच्या वड्याला लय हिंडले. नाही गावले.
आमच्या गाडीची चार्जिंग सुद्धा संपली.
आळूच्या वड्या बाई.
पाणी उडकायच्या नादात इथं इथं लाईट नाही. तीन कुणावर गेला? हा, जा तुला काय देऊ मटकी?
चपाती.
काय खाते का? थांब, थांब. घे तुला.
सगळ्यात गुणी जाव आहे बापू.
धपाट्या
<laughs> लय गुणाचा माझा नवरा, कधीच सासरवास केला नाही मला आजपर्यंत. मला म्हणलं नाही की तुझ्या आईच्या घरी गेलोय आणि मला ही खायला नाही, ती खायला नाही, हाय का नाही?
असू दे बाया, त्यांना कळतं.
गावरान आपली.
समजूतदार जावाय म्हणून तर म्हणलं.
एक नंबरला माझा नवरा आणि दोन नंबरला माझा गोटम.
मी काय म्हणते, म्हणून तर मी कोणाचं ऐकलं नाही, मला पसंत झालं, मी दिले लगेच.
नाही आता तुम्ही नको म्हणत होता, किती खोटं बोलताय.
अयो, ते नको म्हणे. घरी गेल्या मग वाटायला लागलं नको फॉरेस्ट बघून.
राईट.
मी कसं काढायचं ग?
सगळं बाग आहे त्यांच्या तिकडे सगळं माळ.
आख्या फॉरेस्टात वनात दिली मला तो. हो का, ह्यांनीच माझं लग्न जमावलं आईने, ह्यांनी मला वनात दिली. हा, ती सीता 14 वर्ष वनवासाला गेली त्या रामाबरोबर आणि ह्या रामाबरोबर मला वनवास बघायचा आलाय बोरिटाच्या कडेला.
कमेंट करून सांगा, वाईट झालं का चांगलं झालं?
लय चांगलं झालंय मैत्रिणींनो. मला पापड नाही दिलं व आईने तुमच्या
काकीला पापड दे की इकडं कुठं?
ह्यांच्या ताटात आईने डबल दिलं. या जेवाय सगळेजण.
टोक.
रेशमाने आणि आईने ना धपाट्याचं पीठ दळून आणलेलं आहे. हो का, दाखव किती दळून आणलंय.
ते कोणी एवढं आणलं?
हो का मैत्रिणींनो, काय काय टाकलंय ह्यातमध्ये?
जिरी, हळकूड, हरभऱ्याची डाळ, तांदूळ, गहू, ज्वारी.
आणि तुझा नंबर सांग की ऑर्डरसाठी.
माझा नंबर 9699083827.
थालीपीठासाठी ना पीठ ही मैत्रिणींनो, थालीपीठाचं पीठ मिळून
मी दळून मगाशी तर दळून आणलं.
तुम्ही फक्त मिरची
आणि मीठ तुमच्या अंदाजाने मीठ आणि मिरची टाकायची, कोथिंबीर, लसूण हे टाकायचं, म्हणजे असं कांदा.
तेवढंच ना?
हा.
आणि मळायचं.
पिठं कुठलीच नाही टाकायची?
बाकीचं काय नाही. नाही, पीठ नाही, हळद नाही. म्हणजे ज्याला लय पिवळं लागतं त्यांनी हळद टाकावं, ज्याला लय म्हणजे पित्ताचा त्रास आहे ना त्यांनी नाही टाकलं तरी जमन,
मीडियम
हा.
कारण का त्यात टाकलेली ऑलरेडी.
येस.
आणि तुम्हाला थालपीठ एक तर भारी गरम गरम, तुम्ही म्हणताल की
हा.
अजून पीठ घ्यावा का काय दुसरा.
दे दोन की बॉबी दे की.
निघाले आता, चला, बाय बाय.
बाय बाय.
शुभरात्री सगळ्यांना.
शुभरात्री.
9:45 वाजले त्यांना आम्ही निघालो घराकडं हळूहळू हळूहळू हळू.